बाबा बाबा, चला, आज बाजार कमी भरल्यामुळं दसरथने जरा कमीच मटण केलंय, त्याच्यामुळे लवकर या आणि जेवण करून जा. थोडंच आहे, उरणार नाही शेवटला, आहे का नाही?
याला पनवती लावतो रे सकाळ सकाळी, मला सांगा ना बेटा गावाने.
काय केलंय रे?
भरायला पोट तर भरून द्या ना म्हणून बेटा गरीबाला.
अरे काय केलंय यार, आहे का?
काय केलं? उठलं सुटलं इथंच येतो, उठलं की इकडंच येतो.
मला पार्सल दे, माझं मला जाऊ दे.
तुला काय गाव जळालं का माझ्या मुळं आलाच बटे?
झालं, मला डबा देईन का तुम्ही? ए, कुठे डबा ठेवला बाई?
बापे खुशाल पनवती लावतो यार, उठलं कीच येतोय.
ए, डबा घे ना.
तर ते डब्यावर आहे का? तो डबा तर आणलाय.
अरे बारीक.
ते दिलं बाबा मला, जाऊ दे.
बारीक कुठे डबा ते?
असं कुत्र्याला टाकूस तर जाऊ दे म्हणलं.
हा?
टाकून देऊस तर.
ए.
काय?
Mind your language.
तसलं ते इंग्लिश हाण नको, माइंड your language.
हा.
माझ्या तोंडात
बघ बरं ते किती बारीक डबा आणलाय, बघ ते डबा.
याला आणलं डबे आणि बिबेच घेऊन यायला असं राहता का रे?
एवढा बारीक डबा आणलाय तरी बेटा तू हे करायला लागलाय.
सुपारी नाही मेरी खोटं उपटली की.
रिजवान, क्या बोल रहे, देख भालो.
हाँ. सही बोल रहा हूँ.
उसको टिकाऊ करे एक बार.
मी खरं बोललो, खोटं बोललो एवढं?
सही बोल रहा हूँ.
तू किसके तरफ से?
मैं इसकी तरफ से.
ऐसा कैसा? और हम कौन है?
त्याला कळायला ना यार, ते धंद्यातला माणूस आहे ना.
काय कळालं का?
धंद्यावाल्याला काय त्रास आहे माहिती ना त्याला.
काय त्रास है?
काय आहे?
और इसको पैसे जरा क्या म्हणे पैसे लेते रे.
काय सुबह सुबह जा रहा तो भला भी नहीं हुए.
हा, सही आहे काय?
आता गिरायक जल्दी आता जरा थोडा. ए, आण रे इकडे डबा.
पोट भरायसाठी आम्ही बटा सकाळी उठतो, ते करतो.
हा.
कष्ट करून खाना जरा.
जाय रे, डब्यात टाक. देख, छोटा डबा ना, नहीं, ये बहुत बड़ा है क्या?
7-8 रुपये का बोटी का.
यार, कुठून आलं रे ह्याला लावा रे हाकलून.
हा. अरे काय बेटा, मायला एवढा माझा अपमान करायला लागा तू.
काय अपमान रे बटे?
हा.
उठलं की यायला लागला रोज धर्ष.
कसा फेकला ते डबा बेटा?
तुला फेकीन उचलून त्या डब्यासारखं.
हे, मी येणार ना आता इथून पुढं, माझा अपमान व्हायला लागला.
अरे यायला म्हणजे का तुला पत्र पाठवलं का कोणी?
त्या पोरा समोर माझा अपमान व्हायला लागला, आता मी येणार नाही.
माणसं त्या का अपमान करीन तुला मी.
अर मी आता येत नसतो तुझ्याकडे.
येऊ नको, येऊ नको.
माझा डबा फेकला ना तो.
निघ.
हा.
कुठला आहे रे तू?
तुला बघायचं का? हा.
हाल म्हणलं घेतलं तुला.
ए हिशोबात.
ए, मी म्हणू नको.
हा, तेच म्हणलं.
मध्ये एका रट्यात तुला वाकडा करीन तीन जागेवर.
अरे मला माझ्या अंगावर लोखंड वाकड होतंय, एकावच्या विचार काय आणला तो? हा.
तू काय धर्मेंद्र आहे काय? लोखंड वाकडं व्हायला तुझ्या अंगावर लोहा पिक्चर मधला.
माझा डबा फेकला ना तो खरं खरं.
जा जा, तुला फेकी डब्या.
मित्रांनो, ह्यानी माझा डबा फेकलाय, हे राहत नसतो आता संध्याकाळपासून. जरा लास्ट चान्स द्यायला तुला, हा टाक. हा.
तुला हात जोडून सांगायला लागलो मी.
हा.
गिऱ्हाईक चालू झालं माझं, मला गिऱ्हाईक बघू दे, तू जा.
हा.
तुला पुन्हा माझ्या इथं डोकं सरकलं ना तुझ्यावर.
हा.
तोंडाचा भातच करीन बघ तुला.
असं आहे काय? आबा, त्याला समजून सांगा.
आबा, तुला सांगेन समजून, दसऱ्याच्या नादी लागू नको म्हणून. एकदा जाऊन विचार आबा.
तू काय कर, घरी सांगून ये माझं भांडण करायला लागला म्हणून.
जा यार, जा.
तुझा इमा काढला का? इमा, इमा काढला का इमा?
मी म्हणलं कुठं?
<laughs>